सरकार एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. मी सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमदार बाबाजानी दुर्राणी अ, यांच्यासोबत आहेत. अ, नुकतंच बाबाजानी दुर्राणी साहेब यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सन्माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते अ, अ, विधानस विधान परिषदेतून उत्कृष्ट वक्ता हा पुरस्कार भेटलेला आहे. अ, आणि ह्या- याविषयी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून अ, घेऊ. अनेक अ, दुसरे विषय आहे त्यांच्यावर सुद्धा बोलू. अ, आमदार साहेब, अ, स्वागत आहे आपलं. आपल्याला विधान परिषदेतून अ, राष्ट्र राष्ट्रपती अ, मुर्मू सन्माननीय यांच्या हस्ते पुरस्कार भेटलेला आहे उत्कृष्ट वक्ता म्हणून. पहिली प्रतिक्रिया काय आहे आपली?
नाही, मी विधान परिषदमध्ये बारा वर्षापासून सातत्याने मला संधी पवार साहेबांना त्या ठिकाणी दिली. परभणी हिंगोली विधान परिषदेतून एकदा निवडून आलो. दुसऱ्या वेळेस मी महाराष्ट्राचे आमदार कोट्यातून त्या ठिकाणी निवडून आलो. आणि विधान परिषदमध्ये बारा वर्षाच्या कालखंडामध्ये मी अनेक प्रश्न, अनेक भाषणं, अनेक लक्षवेधी समाजहिताचे त्या ठिकाणी उपस्थित केले. त्याच्यामध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल बोललो, धनगर आरक्षणाबद्दल बोललो, मराठा आरक्षणाबद्दल बोललो. असे अनेक भाषणे त्या ठिकाणी जनतेचे, समाजाचे हिताचे मी सातत्याने विधान परिषदमध्ये मांडत राहिलो आणि ते दृष्टिकोनातून मला एक पुरस्कार या ठिकाणी राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते मिळाला.
अ, सध्या जे अ, केस झालेलं आहे, तक्रार झालेली आहे, याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
आता हे तक्रारी पॉलिटिकली अशी तक्रारी आहे. वास्तविक पाहता पोलीस त्याची चौकशी करते, त्याच्यामध्ये काही अजून जी तक्रारी आहे आणि ते मैत व्यक्ती आहे, ते मैत व्यक्ती माझा कार्यकर्ता आहे, त्याचा मुलगा ज्याने माझ्या विरोधात तक्रार दिली ते माझ्या नगरसेवक, त्याला मी निवडून आणलं. त्याच्या वडिलाला कलावंत समितीचा मी सदस्य म्हणून ह्या ठिकाणी नियुक्ती केलं आणि आतापर्यंत एक वर्षाखाली ते शिंदे गटात गेलं आणि शिंदे गटात गेल्यानंतर मग हे सगळं त्यांना खतपाणी देण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून असे कृत्य त्या ठिकाणी करण्यामध्ये ते यशस्वी होत नाही की दूध का दूध पाणी का पाणी जे भी हो जाएगा उसमें.
अ, सध्या महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे, राजकारणामध्ये खूप ढवळाढवळ सुरू आहे, तर याविषयी आपण अ, कसं पाहता याला?
नाही, जसं देशाचं राजकारण आहे, देशाच्या राजकारणामध्ये विरोधकाला दाबून ठेवण्याचं काम केलं जाते. देशाच्या राजकारणामध्ये आता आपण पाहतो, मोदी सरकार केंद्रात आल्यापासून सबंध देशामध्ये विशेष करून जे विरोधी पक्ष आहेत त्याला आवाज दाबला जाते. त्यांना कुठं ना कुठं काही ना काही कारणास्तव त्या त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई, ईडी जे काही सा त्याला जे सापडल, जे काही त्याला आपल्याला करायचं असेल ते दृष्टिकोनातून अनेक नेते जे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष म्हणून आहे आहे त्याला आपण जेलमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. तर असं सातत्याने राज्यामध्ये सुद्धा असं विरोधकाला त्यांचा आवाज दाबण्याचं काम केलं जाते. त्या ठिकाणी त्यांनी बोलू बोललं नाही पाहिजे, त्या ठिकाणी त्यांनी सरकारवर टीका टिप्पणी, खरं म्हणलं तर लोकशाहीचे दोन चाक आहेत, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष. आता विरोधी पक्षाचं कर्तव्य असते जिथं सरकार चुकायला त्या ठिकाणी ते टीका टिप्पणी करत असते आणि लोकशाहीचा एक भाग आहे. पण सध्या तशी परिस्थिती राज्यात आणि देशात नाही.
आता दोन हजार चोवीसचा लोकसभा अ, निवडणूक आपण पाहिली, आता विधानसभा निवडणूक समोर आहेत. काय समीकरण कसे असणार, काय शक्यता आहे?
नाही, विधानसभे लोकसभेमध्ये जसं ते म्हणत होते की पंचेचाळीस जागा आम्ही निवडून आलो, पण जनतेने हे निवडणूक लोकसभेच्या हातात घेतली आणि जनताला असं आवडलं नाही की तुम्ही एवढा म्हणजे आपला स्वतःचा कॉन्फिडंट इतका होता की आम्ही देशामध्ये चारशे पार जाऊ, हे जनतेला असं म्हणणं गर्व का खाना एक खाली रहता, असं गर्वाने असं सातत्याने प्रधानमंत्री बोलत होते. पण जनताने हे दाखवून दिलं असं होत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये हे निश्चित आहे सत्ता परिवर्तन होणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, याच्यात काही शंका नाही.
विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये आपली भूमिका काय कशी असणार आहे?
नाही, मी शरद पवार गटातून पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढविणार आहेत. हे तालुक्यामध्ये, हे मतदारसंघामध्ये शरद पवार म्हणून मानणारा मोठ्या प्रमाणावर वर्ग आहे आणि आपण पाहिलं का जसा लोकसभेमध्ये जसा निकाल आले त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये निकाल येतील आणि शरद पवार गटातर्फे मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी निश्चितपणे बहुमताने हे मतदारसंघामध्ये मी निवडून येईल. दोन हजार चार ते दोन हजार पाच मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे मतदारसंघाचे नेतृत्व केलं आणि मला याच्यात कोणतीही प्रकारची शंका वाटत नाही की मी निश्चितपणे निवडून येईल.
अ, हे होते श- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद प चंद्र पवार गटाचे वरिष्ठ नेते आमदार बाबाजानी दुर्राणी. सरकार एक्स- एक्सप्रेसशी बोलल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. धन्यवाद.